डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, जोर से बोलो.
वसमत SDM कार्यालयाच्या बाहेर जे जे उपोषण करते आहे त्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आपण अतिशय मोलाचा संदेश या राज्याला देण्यासाठी या ठिकाणी बसलो आहोत. पंचशील ध्वज म्हणजे केवळ एक खांब नाही, ते भगवान बुद्धाने दिलेला पाच रंगाचा, पाच विचाराचा एक ध्वज होता आणि ते ध्वज या ठिकाणच्या प्रशासनानं काढण्याचं काम केलं. मी ज्या दिवशी ध्वज काढला होता त्या दिवशी गावामध्ये गेलो होतो. योगायोग त्या मी यायच्या पहिले ते झेंडा निघाला होता. मी यायच्या अगोदरचा झेंडा असता तर कदाचित ही वेळ आपल्याला मी येऊ दिली नसती, कारण अनेक समस्या या जिल्ह्यामध्ये आहे. मी बाजूच्या जिल्ह्यातला, परभणी जिल्ह्यातला रहिवासी आहे. परभणी जिल्ह्यात नाही तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक प्रकरणं या प्रशासनाला घडवायची आहेत. म्हणून हयातनगरमध्ये काढलेला झेंडा हा त्याला एक छोटाशी ठिणगी आहे. मला या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला विनंती करायची आहे की परभणी जिल्हा जसा पेटला, परभणी जिल्ह्यातल्या ज्या माता रमाईच्या लेकीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला उत्तर दिलं, तसं उत्तर जर या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्याला हवं असेल तर या प्रकरणाला त्याने दुर्लक्षित करावं. आमच्या भीमाच्या वाघिणी अजून तरी जिवंत आहे. चांगला परभणी येथील भीमसैनिकांनी, माझ्या माता भगिनीनं त्या ठिकाणच्या रघुनाथ गावडे या नावाच्या एका जिल्हाधिकाऱ्याला चांगलं उत्तर दिलेलं आहे. भीमाच्या लेकी जर या ठिकाणी पेटल्या तर काय होतंय ते परभणीकरांनी दाखवून दिलेलं आहे. आणि तेच जर या ठिकाणच्या हिंगोली जिल्हाधिकारी साहेबांना घडवायचं असेल तर त्यांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि जर हिंगोली जिल्हा शांत ठेवायचा असेल, त्याचबरोबर हिंगोली सोबत अख्खा महाराष्ट्र जर शांत ठेवायचा असेल तर ज्या ज्या गुन्हेगारांनी हयातनगर परिसरामधला झेंडा काढण्याचं काम केलंय त्या सर्व गुन्हेगारावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या गुन्हेगारावर 353 सारखा गंभीर गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आता त्या गावच्या सरपंचाशी माझं बोलणं त्याच वेळेस झालं होतं. त्या हरामखोराला मी या ठिकाणी सांगलं होतं की झेंड्याला हात लावशील तर याद राख, तुझा हात तोडून टाकू. माझं गाव 15 किलोमीटर दुरीवर आहे. मी पूर्णा तालुक्यामध्ये, पूर्णा शहरामध्ये राहतो. त्या सरपंचाला सांगून देखील त्या ठिकाणच्या सरपंचाने झेंडा काढण्याचं काम केलं. या ठिकाणी माझी मागणी असेल, योगायोग SDM साहेबांसंग माझी भेट झाली नाही, अन्यथा परभणी जिल्हा प्रशासनाला तुषार गायकवाड चांगला माहिती आहे. या SDM साहेबाला मी रात्री फोनवरती बोललो होतो.
एकचा वेळ आपल्याला दिला होता, परंतु योगायोग मला उशीर झाला आणि ते निघून गेला. मी तुमच्यासाठी या ठिकाणी दिवसभर बसून राहणार आहे आणि या ठिकाणच्या SDM ला मला त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. माझा प्रथम आरोप आहे, ज्या व्यक्तीची त्या ठिकाणी जेसीबी चालली ती जेसीबी ताब्यात घेतली पाहिजे, ही मागणी पहिली आमची असणार आहे. त्याचबरोबर जे जेसीबी मालक आहे, त्याचबरोबर जे जेसीबीचा चालक आहे, त्यांच्यावर देखील ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर आमचे दोन ग्रामपंचायत सदस्य आहे, कुठलीही ग्रामसभा न घेता, कुठलीही ग्रामसभा न घेता आमच्या ग्रामसेवक, आमच्या ग्रामपंचायतीच्या मेंबरची भर रस्त्यावर त्या ठिकाणचा सरपंच साईन घेतो. हे अधिकार त्यांना नाही आहे, हे अधिकार ग्रामसेवकाचे आहेत. ग्रामसेवकाने त्याच्या अधिकाराचं उल्लंघन केले. आमच्या समाजातून निवडून आलेले जे सदस्य आहेत त्यांची साईन रस्त्यावर घेण्याचं काम या ठिकाणी सरपंचाने केलेलं आहे. म्हणून त्या ग्रामसेवकावर देखील ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर 420 झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणच्या सरपंचावर देखील ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या झेंड्याच्या समोर असलेले सर्व दुकानं या प्रशासनानं ताबडतोब काढले पाहिजे आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उभा करायचा आहे. कारण या मनुवादी सरकारला, या गावातल्या काही गावगुंडांना वाटत होतं की या ठिकाणी बौद्ध समाजाचं काही असलं नाही पाहिजे, म्हणून काही चार दोन झेंडे काल परवा लावले आणि ते झेंडे काढायचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांनी जे लावलेला झेंडा आहे ते झेंडा आपण सहजपणे काढू शकत नाही, हे त्या सरपंचाला देखील माहीत होत. म्हणून त्यांना षडयंत्र या ठिकाणी आखलं होतं आणि ते षडयंत्र असं होतं की काही चार दोन कलरचे झेंडे आपण या ठिकाणी लावूया आणि ते झेंडे काढण्याबरोबर आपण गावातले सर्व झेंडे काढणार आहोत असा मेसेज देऊन त्यांनी त्या ठिकाणी षडयंत्र आखून आपला झेंडा काढलेला आहे आणि ते झेंडा आपल्याला स्वाभिमानाने प्रशासनाच्या हातात लावून घ्यायचा आहे. मी तुमच्या त्या ठिकाणाच्या PI ला देखील या ठिकाणी उत्तर दिलं होतं. PI कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी दिलेलं प्रशासन आहे आणि ते जर प्रशासन या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडवत असेल तर तशा हरामखोर PI वर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. मला या ठिकाणी काही पोलीस प्रशासनातले अधिकारी ऐकत असेल, त्या हरामखोर PI ला तुम्ही जाऊन सांगा की तुमचा बाप या झेंड्यामध्ये येऊन बसलेला आहे, तुमचा बाप या कारण हे पोलीस प्रशासन आपल्या संरक्षणासाठी दिलेलं आहे. म्हणून मी वारंवार गावात आल्याच्या नंतर देखील सांगितलं होतं की आपलं ठिय्या आंदोलन त्या पोलीस प्रशासनाच्या कार्यालयामध्ये करा, कारण ते आपल्याला संरक्षण देण्यासाठी दिलेलं कार्यालय आहे. काही युवकांना त्या ठिकाणी दाब दडपण देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. लवकरच त्या पोलीस अधिकाऱ्याला देखील मी चोप विचारणार आहे की तू कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून या ठिकाणी दिलेलं एक प्रशासकीय अधिकारी आहे का कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं प्रमाणपत्र या सरकारनं त्याला दिलेलं आहे, हा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. मला संपूर्ण गावकऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करायचे आहे की अन्यायाच्या विरोधामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना बंड करायला सांगितलं होतं आणि ते खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा
बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे मागणी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. या जातीवादी PI Sangram जाधवचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. संग्राम जाधव PIचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. जातीवादी सरपंचाचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. SDM मानेचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. तहसीलदारचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय.